नाट्यरसिकांसाठी धक्कादायक बातमी, सत्तावीस वर्षांनी ती रंगभूमीवर परतली आहे. मराठी रंगभूमीवर एक धक्कादायक आणि आनंदाची बातमी आली आहे. तब्बल सत्तावीस वर्षानंतर alka kubal पुन्हा एकदा नाटकाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. अष्टविनायक आणि विप्रा क्रिएशन्स प्रस्तुत वजनदार हे नाटक चोवीस एप्रिलला यशवंत नाट्य मंदिर माटुंगा येथे रंगभूमीवर सादर होते. या नाटकात alka kubal लठ्ठपणावर भाष्य करणाऱ्या एका दमदार भूमिकेत दिसणार आहेत. त्यांच्यासोबत आई कुठे काय करते फेम Abhishek Deshmukh, साक्षी पाटील, अभय जोशी, पूनम सरोदे यांचाही सहभाग आहे. आणि विशेष म्हणजे ही भूमिका alka kubal यांच्यासाठी खास आहे, कारण या निमित्ताने त्या सत्तावीस वर्षानंतर परत रंगभूमीकडे वळल्या आहेत. alka kubal म्हणाल्या, मी साष्टांग नमस्कार नाटकानंतर रंगभूमीपासून दूर होते, पण नाटक करण्याची इच्छा मनात होतीच. वजनदारसारखं वेगळं नाटक मिळाल्याने पुनरागमनाचा आनंद आहे. हे नाटक संपदा कुलकर्णी जोगळेकर यांनी लिहिलं असून दिग्दर्शन केलं आहे संतोष वेरुळकर यांनी. यातील काही तांत्रिक बाजू उत्तम सांभाळण्यात आलेली आहे. manoranjan सृष्टीतील ही मोठी बातमी तुम्ही चुकवू नका. वजनदार नाटकाच्या माध्यमातून एका अभिनेत्रीचं वजनदार पुनरागमन प्रेक्षकांसाठी एक वेगळीच कथा रंगमंचावर सादर होते.